ು ರೂಪಡೋಳೆ ಭರುನ ಪಾಹುದೆ ಪಾಡುರಂಗಾ ತು ಚಿ ಮಲ್ಲೂ ದೇತು ಜೆ ರೂಪೋರ ಪಾಡುರಂಗಾ ತು ಚರಣ ಮಲ್ಲೂದೇ तूच कैवारी तूचकारी्या जीवाचा धनी हेच आलो तुझ्या मंदिरी तूच कैवारी माझ्या जीवाचा धनी हेच समजूनी आलो तुझ्या मंदिरी भावनांची फुले पदी वाहू दे पांडुरंगा तू चरणी मला राहू दे भावनांची फुले तव पदी वाहू दे पांडुरंगा तू चरणी मला राहू दे हे तुझे रूप डोळे भरून पाहू दे पाण्डुरङ्गा चरणी मला रा पाण्डुरङ्गा तु चरणी मला राहु दे केली मी सेवा तुझी ना नुज्या दर्शनादेवा ना जीवनात केली मी सेवा तुजी ना तुजा आलोक दी। आज आलो अता तुझे नाम दे। आज आलो अता तुझे नाम दे पांडुरंगा तू चरणी मला राहू दे हे तुझे रूप डोळे भरून पाहू दे पांडुरंगा तू चरणी मला राहू दे पांडुरंगा तू चरणी मला राहू दे मायाला मिली कोणी सदा दूर करी या भक्तासी हे जग बघू दे तरी माया लाविली कोणी सदा दूर करी या भक्तासी हे जग बघू दे तरी भक्तिभावाने मज लाया जगी राहू दे भक्तिभावाने मज लाया जगी राहू दे तू चरणी मला राहू दे ಪಾುರಂಗ ಚರಣಿ ಮಲ್ಲುದೆ ಹೇ ತು ರೂಪೋ ಭ ತು ಜೆ ರೂಪೋ ಭ ಪಾಂಗಾ ತು ಚರಣಿ ಮಲ್ಲುದೆ ಪಡುರಂಗಾ ತು ಚಿ ಮಾಹುದೆ ತುಜೇ ರೂಪ ಡೋಳ ಭರ ಪಾಹುದೆ ಪಾಡುರಂಗಾ ತು ಚರಣ ಮಲ್ಲೂ ದೇ ಪಾಡುರಂಗಾ ತು ಚರಣ ಮಲ್ಲೂ ದೇ